लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक थडी पवनी या गावातील ज्येष्ठ गृहस्थ आहे, ज्यांनी प्रत्यक्ष दर्शन घेतलेलं आहे बाबाजीचं. ते आता जन्मोत्सव एकशे एक्केचाळीसावा जन्मोत्सव जो आता इथे टाकरखेडला संपन्न होत आहे त्याकरता आलेले आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा,
थडी थडी तहसील तहसील नरखेड, जिल्हा नागपूर.
जय लहानुजी बाबा.
जय लहान बाबा.
अं, तुमचं नाव सांगा संपूर्ण,
माझं पंजाबराव बापूराव सोनारे, थडी पवनी,
मूळ गाव. अच्छा, तर तुम्ही लहानुजी बाबाला सगळ्यात आधी म्हणजे इथे येण्याचं कारण काय झालं, म्हणजे कसा व्यासंग लागला बा?
तहसील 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 नरखेड, जिल्हा नागपूर.
हो, इथे येण्याचा व्यासंग कसा लागला तुम्हाला हे सांगा.
व्यवसाय सगळं म्हणजे जवळपास कमीत कमी मी नववर्ग पास झालो शाळेमधून.
बरं, हो,
आणि आम मग मी माझ्या वडिलांना मशीन काम शिकवायला लावलं मला.
बरं,
मग मशीन काम करता ते मशीनवाले दोन चार लोक टाकरखेडला आले.
हो, हो,
मी चौदा वर्षाचा असं, चौदा पंधरा वर्षाचा त्यावेळेस.
हो, हो,
मग आम्ही टाकरखेडला जातो म्हणे, तर मी येतो म्हटलं बा बाबाजी दर्शन घ्यायसाठी.
हो, हो, हो,
मग आम्ही आलो टाकरखेडला.
बरं,
बाबाजीच्या टाकरखेडला आलो, बसलो.
हो, बरं,
बाबाजी कुटी होती. बाबाजी कुटी असताना मग बाबाजी म्हटलं आता मी नोकरी मला एखादी पाहिजे, मी तर शिकला कमीच आहे.
हो, हो, नववा वर्ग झाला होता.
हो, पण मला म्हटलं कमीत कमी एखादी चपराची नोकरी देऊन द्या साठ रुपयाची, असं बाबाजीने म्हटलं मी.
बरं, हो, हो,
तर मग त्याच्यानंतर काय झालं, मी मग मला एका आमच्या माम म्हणजे आमच्या मामानं टाकरखेडला लहानुजी महाराज आपले आहे बा म्हणून मी मला आर्वीला कापूस दलालीमध्ये इथं ठाकूरदास राठी होते, ती टाकरखेडचेच होय.
हो, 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 बरं,
त्यावेळेस म्हणजे कापूस दलाली म्हणजे टाकरखेडला आर्वीला त्याचे गाड्या पाहायसाठी होतो आणि पस्तीस रुपये खाणं पिणं, त्यांच्याकडेच राहणं.
हो, हो, बरं,
आणि तेव्हापासून मग जास्त टाकरखेडला जाणं येणं
जाणे येणं टाकरखेडले वाढलं.
वाढलं.
बर,
मग बाबाजी म्हणा का बाबाजी आता मला एखादी साठ रुपयाची नोकरी द्या.
हो, हो,
मग काय झालं म्हणजे जवळपास कमीत कमी ते पाच सहा वर्षे गेल्यानंतर एकोणीसशे जवळपास सहा आठला एकाहत्तरला बाबाजी गेले
हो, हो, सहा आठ एकाहत्तर, बरोबर आहे.
गेले आणि मला मी त्या ध्यानात होतो.
हो, हो,
एक महिना मग मी येऊ शकलो नाही.
हो,
संस्थेशी बोलणं, हेडमास्टरशी बोलणं, मग गावातच थडी पवनीला
बरं, हो,
मग शाळेमध्ये मला
हो,
एक नऊ एक नऊ एकाहत्तरला बाबाजी सहा आठला गेले.
हो हो.
एक नऊ एकाहत्तरला मला शाळेमध्ये मी जॉईन झालो.
हो. जॉईन झाले शाळेत गावातल्याच?
हो, गावातल्या थडी बोलला आणि साठच रुपये महिना होता.
बर. हो काय?
मग त्यानंतर काय झालं, दीडशे रुपये भेटे.
हो.
मग गव्हर्नमेंटनं सांगितलं का हे पगार बँकेद्वारे करा यायचे.
हो. हो.
मग नंतर आम्हाला दीडशे भेटे.
हो.
पण संस्थेनं काय केलं, शंभर रुपये घे, पन्नास साठ रुपये माझ्या हाती दे.
हो. बस बस.
काही लोकांनी दिले. मग मी ठरवलं का मी देणार नाही आता.
हो. हो. संस्थेची शाळा होती.
संस्थेची शाळा होती.
बर.
मग ज्या आमचे पगार बँकेतर्फे होते. आता त्या ठिकाणी कमीत कमी पस्तीस वर्ष सर्व्हिस मी केली, सर्व्हिस झाली, पक्की सर्व्हिस झाली.
सर्व्हिस झाली, पक्की सर्व्हिस झाली. वा, म्हणजे बाबाजीनं शब्द खरा केला बा.
आणि त्याच्या शब्द खरा गेला.
हो, जे मागतलं होतं ती.
त्याच्यानंतर हो त्याच्यानंतर एक दुसरा टिपा घडला.
हो.
आम्ही विहीर खोद असताना
हो.
बाबाजी कडूकडे आहे, कडूचं छोटंसं घर होतं.
हो. बरोबर.
त्या ठिकाणी मी प्रसाद आणला
हो.
आणि एक नारळ ठेवलं.
हो, पहिले आवाज नका करू. हो.
बाबाजी म्हणाला, बाबाजी मला विहीर खोदायची आहे, पाणी लागलं पाहिजे.
हो. हो.
तर बाबाजी काय म्हणते, हात तिच्या बहीण लहान आहे एवढी आहे काय, मोठे मोठे पानं ह्या सेल्यावर त्या सेल्यावर.
हा. हो.
मला काही त्याचं काय समजलं नाही.
हो.
आमची परिस्थिती नाजूक होती त्या बाबतीत.
हो.
मग ह्या सेल्यावर आम्ही विहीर खोदली, आठ हातावरच गोठा लागला.
हो.
मग आम्ही ते विहीर विहीर टाकून दिली.
हो. हो.
मग त्या सेल्यावर गेलो तर तिथं अकरा हातावर पाणी लागलं आम्हाला विहिरीला.
असं काय? तो शब्द तुम्हाला बाबाजीने तसा दिला होता.
बाई दिला, पण ते शब्द कोड्यात बोलले बाबाजी.
हो.
मग आम्ही या सेल्याहून त्या सेल्यावर गेलो, तर अकरा हातावर पाणी लागलं.
हा. हो.
मग परिस्थिती आपली थोडीशी सुधरत चालली. पण बाबाजीले सोडलं नाही मी. बाबाजीपाशी जाणं येणं चालूच होतं. त्याच्यानंतर आम्ही विहिरीनंतर पाणी गेलं. आता जवळपास नाही दिवसभर त्या विहिरीला पाणी तुटत नाही.
तुटत नाही, एवढं जलाजम पाणी आहे.
मोटर हा ज्याला मोटर पंप आहे तिथं आता, त्या मोटर पंप बनवते.
हो.
त्याच्यानंतर काय झालं, मी येत असताना माझ्या पत्नीला माझ्या मुलीला मी इथं आणो बाबाजीपाशी.
हो. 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 हो.
बाबाजी म्हटलं आता मला तर लागली, आता पूर्वी शिक्षण झालं, इले एखाद्या ठिकाणी जमलं पाहिजे.
हो. हो, जमलं पाहिजे बा.
हो, मग ती पोरगी डी एड झाली.
हो.
डी एड नंतर रामदास मुंदडा हायस्कूल आहे तिथं उच्छेडला, तिथं ठेवलं काही दिवस.
असंच. हो.
त्याच्यानंतर काय झालं, लवकरच ते चार सहा महिन्यानंच तिला जिल्हा परिषदेचा ऑर्डर आला, डेट झाली होती ती, मग तिला ऑर्डर आला, सतीमायाचा पाठशिंगा आहे, पाठशिंगा ते जॉईंट झाली.
हो. असं. हो हो. हा. हो. जॉईन झाली.
हा, त्याच्यानंतर तिचं लग्न वगैरे झालं.
अच्छा. हो.
लग्न झाल्यानंतर मुलगा आमच्या इकडेच भेटला, लोणी करत गाव म्हणून गाव आहे, तर मग ते उमरेडला राहते जावई, उमरेडला हायस्कूल आहे इथं.
हो. बरं. हो. बरं.
आणि तिथं संबंध होऊ शकते आता सध्या ते उमरेडला असते. उमरेडला असता कारणामुळे तिलाही त्या बॉयजीनं
जे जे तुम्ही मनोरथ मागितलं समजा बाबाजीले, मनातल्या ज्या काही इच्छा होत्या त्या पूर्ण केल्या बाबाजी.
हो ते पूर्ण झालं. हो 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 पूर्ण केल्या बुवाजी. बुवाजी हेच विनंती होती मावाली.
आता राहणं कुठे आहे मग आता?
आता थडी म्हणून या मी रिटायर रिटायर झालो मी आता, जवळपास मला आता पंधरा हजार मिळते, पहिले साठ रुपये भेटे एका अत्तरला.
थडी पवनीलाच. हो हो. पेन्शन मिळते. हो.
आणि एक मुलगा आहे मला, त्यालाही एक मुलगा आहे, तो बीफार्म करून राहिला.
हो. तर आजच्या या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्या लहान भक्तांना सांगू इच्छितो की इथे लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत चालू आहे बांधकाम.
हो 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 हो
तर त्याकरता फुल नाही फुलाची पाकळी सगळ्या लहान भक्तांना तिथे अर्पण करायला पाहिजे बा, एक मदतीचा हातभार लागला पाहिजे, जेणेकरून जे बाहेर गावावरून लोक येतात त्यांना राहण्याची सुखसुविधा तिथे होईल.
हो बिलकुल, हो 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 बिलकुल बिलकुल लागला पाहिजे. हो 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 हो
तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
आभार.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान राज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.